You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केला निषेध. न्यायालयाच्या आवारातच ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर अज्ञात इसमांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा खासदार सुजय विखे पाटील यांनी जाहीर निषेध व्यक्त करत या प्रकरणी सखोल चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना खासदार डॉक्टर सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. तर काही दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांची हत्या करण्यात आल्याचे प्रकरण घडले होते. त्यामुळे या हल्ल्याचे गांभीर्य पोलिसांनी लक्षात घ्यावे. कायद्याचे रक्षण करणारे आणि ज्यांच्या खांद्यावर जनतेला न्याय देण्याची जबाबदारी असणाऱ्यांवर अशा प्रकारे होणारे हल्ले हे चिंताजनक असून सदर घटनेचा जाहीरपणे निषेध करत असल्याचे खासदार सुजय विखे यांनी सांगितले. तर पोलिसांनी या प्रकरणी तपास करत दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी याप्रसंगी केली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांची तब्येतीत आता सुधारणा होत असून ते लवकरच बरे होऊन आपले काम नियमित करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साई.
साई.